नमस्कार, मी आरोही जाधव. जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. चला पाहूया सविस्तर बातमी.
आमच्या येथे बुद्ध कृपेने मंगल परिणय सोहळा. उपासिका ची सोका राजश्री बी एस सी, आयुष्यमती मनीषा शालिकराम वाघ, शालिकराम सखाराम वाघ यांची कन्या, कालकथित सखाराम कचरू वाघ यांची नात, राहणार टाकळी, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना. राजू कोडबा दाभाडे यांची भासी. उपासक चिरंजीव राहुल आर्मी, आयुष्यमती ज्योती गौतम सरदार, कालकथित गौतम शिवाजी सरदार यांचे ज्येष्ठ चिरंजीव, कालकथित शिवाजी कचरू सरदार यांचे नातू, राहणार किन्होळा, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा. कालकथित राजकुमार सीताराम पंडागळे यांचा भासा. यांचा मंगलपरिणय बुद्ध वर्ष पंचवीसशे सदुसष्ट दिनांक एकोणतीस चार दोन हजार चोवीस सोमवार रोजी संपन्न होत आहे. तरी उपरोक्त नवदाम्पत्याचा जीवनकाळ पौर्णिमा चंद्राप्रमाणे प्रकाशमान होण्याकरता आपल्या आशीर्वादाची आवश्यकता आहे. तसेच या मंगलप्रसंगी आपण सहकुटुंब सहपरिवार येऊन उपासक उपासिका यांना शुभ आशीर्वाद द्यावेत ही विनंती. हळद समारंभ दिनांक अठ्ठावीस चार दोन हजार चोवीस रविवार रोजी सायंकाळी सहा वाजता. प्रमुख पाहुणे फक्त आपणच. कारवाय कार्यवाहक समस्त गावकरी मंडळी टाकळी. विनीत व आशीर्वाद समस्त वाघ परिवार टाकळी, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना. परिणयस्थळ हिंदुस्तान लॉन, टाकळी रोड, जाफराबाद, जिल्हा जालना. मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी झिरो सहा एकोणनव्वद सहासष्ट शहाण्णव, अठ्ठ्याऐंशी झिरो सहा अडुसष्ट बारा झिरो झिरो, त्र्याहत्तर एक्क्याण्णव अडुसष्ट तेहतीस तीस. वाहक परिवाराकडून आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. आमच्या मावशीच्या लग्नाला यायचं हं बरं का. आम्ही आपल्यापर्यंत येऊ शकत नाही म्हणून हीच लग्नपत्रिका आपणास या माध्यमातून पाठवली आहे. आपण सहकुटुंब सहपरिवार आमच्या ताईच्या लग्नाला यायचं आहे ही आपल्याला आग्रहाची विनंती, आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. आमच्या मावशीच्या लग्नाला यायचं आहे बरं का. जय भीम, जय भीम.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.